badminton म्हणजे फक्त एक खेळ नाही, तर आपल्या देशाची शान आहे. तेच badminton सध्या खूप चर्चेत आलंय. पॅरिसमध्ये चालू असलेल्या B W F World Championship दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा एकदा भारताने आपली छाप सोडली आहे. हो, कारण Satwik-Sairaj Rankireddy आणि Chirag Shetty यांची जोडी चांगल्याच फॉर्ममध्ये आहे. गोल्ड मेडल हुकलं खरं, पण ब्रॉन्झ मेडलची चमक मात्र अजूनही ब्राईट आहे. टुर्नामेंट अगोदर रँकिंगमध्ये नवव्या क्रमांकावर Satwik-Chirag यांची ही जोडी होती आणि क्वार्टर फायनलमध्ये त्यांनी मलेशियाच्या ऑलिम्पिक मेडलिस्ट ॲरोन चिया आणि सोह वू इक यांना सरळ गेममध्ये हरवलं. तो सामना म्हणजे जणू डिक्लेरेशन ऑफ इंटेंट होता की India is here to stay. पण खरी लढाई होती ती सेमीफायनलमध्ये चीनच्या चेन बोयांग आणि लियू ई यांच्या विरोधात. पहिला गेम सुरुवातीला Satwik-Chirag यांची धडाकेबाज सुरुवात, चार झिरो अशी आघाडी, नंतर तर अकरा पाच असा कम्फर्टेबल लीड. पण चीनी जोडीने इंटरव्हल नंतर कमाल केली आणि पहिला सेट आपल्या तोंडातून हिसकावून घेतला. दुसऱ्या सेटमध्ये मात्र आपल्या जोडीने पुन्हा जोर लावला. बत्तीस शॉट रॅलीमध्ये मिळालेला गेम पॉइंट आणि तिथे प्रेझेंट असलेल्या भारतीय फॅन्सने स्टेडियममध्ये राडा सुरू केला. सामना तिसऱ्या गेममध्ये सेट झाला, पण दुर्दैवाने डिसायडर सेटमध्ये झिरो नऊ अशी खराब सुरुवात आणि तिथून परत येणं जवळपास अशक्यच होऊन गेलं. शेवटी आपल्या या जोडीने एकवीस एकोणीस, अठरा एकवीस, एकवीस बारा असा पराभव झाला. मात्र या ब्रॉन्झ मेडलने भारताच्या एका युनिक मेडल स्ट्रीकला कायम ठेवलं. दोन हजार अकरा पासून प्रत्येक वर्ल्ड चॅम्पियनशिप्समध्ये किमान एक मेडल हा रेकॉर्ड अजूनही जिवंत आहे. फक्त Satwik-Chirag नाही, तर दुसऱ्या इंडियन प्लेयर्सनेही या कॉम्पिटिशनमध्ये जोरदार प्रयत्न केले. PV Sindhu आपली गोल्डन गर्ल, ती क्वार्टर फायनलपर्यंत पोहोचली, पण इंडोनेशियन पुत्री कुसुमा वरदानी विरुद्ध तिला पराभव पत्करावा लागला. तरी तिने हे मात्र नक्की दाखवलं की तिचं फुटवर्क आणि स्मॅशेस अजूनही टॉप क्लासच आहेत. एच एस प्रणॉय दुसऱ्या सीड अँडरसन अँटोन्सन विरुद्ध तीन गेमचा इपिक सामना, शेवटी पराभव झाला, पण फाईट मात्र जबरदस्त होती. ध्रुव कपिला तनिषा क्रास्टो या मिक्स डबल जोडीने पाचव्या सीडला हरवत क्वार्टर फायनल गाठली आणि खऱ्या अर्थाने ही एक अंडरडॉग स्टोरी ठरली. बाकी लक्ष्य सेन, ऋत्विका गड्डे, रोहन कपूर यांच्या स्पर्धा पहिल्या दुसऱ्या फेऱ्यांमध्येच थांबल्या. मित्रांनो, कामगिरी चांगलीच आहे, पण आपल्या मनात कदाचित तरीही एक प्रश्न असेल, गोल्ड कधी येणार? पण लक्षात ठेवा, कन्सिस्टंटली मिळणारी मेडल्स ही सुद्धा प्रगतीची खूण आहे. Satwik-Chirag यांच्या ब्रॉन्झमुळे पुढच्या पिढीला आत्मविश्वास मिळतोय. सिंधू, प्रणॉय, ध्रुव, तनिषा यांच्या प्रयत्नांमुळे नवीन आशा निर्माण होतीये. भारताचं badminton आता जगाच्या सर्वोच्च पातळीवर लढतंय. मान्य आहे की सुधारणा अजून हवी आहे. फिटनेस, मेंटल स्ट्रेंथ आणि कन्सिस्टन्सी यांची गरज आहे. पण जर आपण हा प्रवास एकत्र अनुभवला तर पुढच्या वेळी स्मॅश पॉइंट इंडिया हा आवाज सारखा आपल्याला ऐकू येईल यात शंकाच नाही.